नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश हे मांगल्याचं प्रतीक असतं, ते आपल्या देवी आईचं एक रूप असतं. आपल्या कुलस्वामिनीच्या आपण मंगल कलशाच्या रूपामध्ये स्थापना करत असतो. मंगल कलशाची स्थापना नक्की करा. कशी करायची याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल. त्यानंतर या 9 दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा 1, 3, 5, 7, 9 जमतील तेवढे जास्त तुम्हाला पाठ करायचे आहे. नाही जमते कमीत कमी 9 दिवसामध्ये एक करा. यूट्यूबला तुम्ही जर व्हिडिओज बघितले किंवा श्री गुरुपीठ ॲप जे आहे, दिंडोरी प्रणित केंद्राचं जे श्री गुरुपीठ ॲप आहे त्यांच्या इथे दुर्गा सप्तशतीचा अतिशय सुंदर पाठ आहे. तो लावून तुम्ही शांत चित्ताने ऐकून दुर्गा सप्तशतीचा पाठ असा केला तरी सुद्धा चालेल. पण एकतरी महिलांनो, दादांनो दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. पुरुष सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घट तुम्ही बसवणार असाल तर घटामध्ये तुम्हाला फक्त देवीचा टाक तिथे ठेवायचा आहे. घटाची जी पूजा मांडतो तिथे बाकीच्या देवांचे टाक ठेवू नका. फक्त आपल्या कुलदेवीचा, देवी आईचा टाकच तिथे घटी बसवायचा आहे. जेव्हा खंडोबांचं नवरात्र असतं चंपाषष्ठीच्या वेळेस वगैरे, त्यावेळेस आपण कुलदेवतांचं म्हणजे खंडोबा, भैरोबा यांचे आपण टाक बसवत असतो. त्यांचं ते दिवस वेगळे असतात. पण आता हे 9 दिवस देवीचे आहे, देवीची सेवा करायची आहे, त्यामुळे घटस्थापनेमध्ये फक्त देवीच्या टाकाला जास्त महत्त्व आहे. मग तुम्ही देवीचा टाक किंवा मूर्ती ते घटी बसवू शकता. बऱ्याचशा ताईंना प्रश्न असतो, खूप कमेंट आल्या होत्या मागच्या वर्षी पण, की देवाऱ्यातल्या देवांची या 9 दिवसामध्ये पूजा करायची आहे का, आंघोळ करायची आहे का? तर बघा, 9 दिवसांमध्ये देवी घटी बसलेली आहे, तर घटामध्ये जे देवीचा टाक ठेवणार आहे तो आपल्याला हलवायचा नाही 9 दिवस. पहिल्या दिवशीच त्याची स्वच्छ अभिषेक वगैरे करून, आंघोळ घालून त्या घटाची व्यवस्थित स्वच्छता करून आपल्याला तो घटी बसवायचा आहे. दसऱ्यापर्यंत तो आपल्याला हलवायचा नसतो, दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. ठीक आहे. बाकी जे इतर देव आहे, गणपती, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण भगवान, त्यानंतर हे देव जे आहे हे आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायचे आहे. त्यांची रोज तुम्ही जसं देवपूजा करतात आंघोळ घालून तसं तुम्हाला करायचं आहे. 9 दिवस देवांची आंघोळ करू नये असा हा चुकीचा तुमचा भ्रम आहे. तर त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपल्याला व्यवस्थित देवांची, इतर देवांची पूजा करायची. तुम्ही म्हणाल ताई घटाच्या स्थळी आपण गणपतीची पण स्थापना करतो. तुम्ही घटाच्या इथे फक्त सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना केली तरी सुद्धा चालेल, हरकत नाही. आणि गणपती तुम्ही मेन तुम्ही देवाऱ्यामध्येच असू द्या आणि देवारात रोजची देवपूजा, आंघोळ देवांची हे झालंच पाहिजे. तर 9 दिवस आंघोळ करू नका अशी चूक तुम्ही करू नका, हे अतिशय चुकीचं आहे. दुसरा बऱ्याचशा महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न येतो की ताई माझे सासू सासरे वेगळ्या ठिकाणी राहतात, सासूबाई घट बसवतात तर मी पण बसवलं तर चालेल का? बघा, आपल्या घरामध्ये एकच घट बसू शकतो. आता आपलं घर म्हणजे बघा, आपल्या कुळातले सासू सासरे, तुमचे दीर, देराणी, जाऊ, जेठ वगैरे जे असतील, म्हणजे तुमच्या नवऱ्याचे जे सख्खे भाऊ आणि त्यांचे आई वडील, हे म्हणून मी आपलं घर म्हणते. ठीक आहे. त्या संपूर्ण घराचा मिळून एकच घट तुम्ही बसवू शकता. कारण बघा, टाक पण जे आहे देवी देवतांचे टाक वगैरे हे आपल्या घरामध्ये एकाच्या घरी असतात. जेव्हा दुसऱ्या घरी काही लग्न कार्य वगैरे असतात त्यावेळेस त्या घरामध्ये नवीन टाक केले जातात.
जर तुमच्या घरामध्ये असं असेल की त्यांच्याकडे देवीचे वेगळे टाक, तुमच्याकडे पण टाक आहेत, तर तुम्ही वेगळे घट बसवू शकतात. पण जर तुमच्या घरामध्ये टाक एकाच घरी असतील, तुमच्या सासू वगैरे घट बसवत असतील, तर तुम्ही सेवा वगैरे तुमच्या स्वतःच्या घरी करा, पण तुम्ही घट बसवू नका, असं माझं तरी म्हणणं आहे. तुम्ही बाकी इतर सगळं करा, मंगल कलशाची स्थापना करा, तुम्ही अखंड दिवा लावू शकतात, तुम्ही त्यानंतर हे पण दुर्गा सप्तशतीचा पाठ सगळं तुम्ही करू शकतात. त्या सासून त्यांच्या घरी किंवा तुमच्या जाऊ वगैरे जे पण त्यांच्या घरी घट बसलेले आहे त्यांच्या घरी जाऊन तुम्ही घटाचं दर्शन घेऊ शकतात. पण तुमच्याकडे जर टाक नसतील तर घट बसवू नका. तुम्ही बाकी इतर सगळं करू शकतात, व्रत वगैरे सगळं सगळं होम हवन सगळं करू शकतात. कळालं? पण तरी पण तुमची इच्छा असेल, आणि असं पण असू शकतं की सासू सासरे घरामध्ये घट ही पद्धतच नाही, बसवलेले नाहीये. कारण बघा म्हणजे अतिशय गाव बदलले, शहर बदललं तरी सुद्धा प्रथा ज्या आहे त्या बदलत असतात. तर त्यामुळे तुमची घट बसवायची इच्छा असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. मंदिरामध्ये जाऊन देवी आईला तुम्ही नारळ, खडीसाखर, हा फूल वगैरे अर्पण करून देवीला प्रार्थना करायची आहे की देवी आई, माझी घट बसवण्याची इच्छा आहे, मी यावर्षी बसवणार आहे, विघ्न न येता माझं हे कार्य पार पडून घे, मला हे घट जे आहे 9 दिवसामध्ये सेवा करण्याची मला ताकद दे. मनापासून अशी प्रार्थना करून देवी आईला नारळ अर्पण करा, ओटी अर्पण करा आणि मग तेव्हापासून तुमची इच्छा असेल तर तुम्ही घट बसवायला सुरुवात करू शकता. पण एका घरामध्ये जसं मी सांगितलं, सासू सासरे किंवा इतर कोणी बसवत असतील तर बसवू नका, वेगवेगळे टाक असतील तर तुम्ही बसवू शकता. यानंतर महत्त्वाचा नियम म्हणजे या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये केस कापणं, नख कापणं वगैरे या गोष्टी करू नये. पुरुषांनी दाढी करू नये. 9 दिवसानंतर तुम्ही हे करा. आधीच आता आपल्याला माहिती नवरात्र हे 3 ऑक्टोबर पासून आहे, तुम्ही आधीच हे करून ठेवा. कळालं? या 9 दिवसांमध्ये या गोष्टी करू नये. त्याच्या मागे प्रत्येक गोष्टी मागे सुद्धा सायंटिफिक रिझन आहे. तर हे नियम पाळले तेवढे सोपे आहेत, कारण बघा कुठे ना कुठे या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो, म्हणून हा जो नियम आहे हा नक्की पाळा. यानंतर उपवासाच्या बाबतीत बऱ्याच स्त्रियांना प्रश्न असतो, पुरुष सुद्धा उपवास करतात. नवरात्रीचे उपवास हे 2-3 प्रकारे केले जातात. कोणी अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे घटस्थापनेपासून दसऱ्याच्या दिवशी डायरेक्ट उपवास सोडतात, 9 दिवसाचे उपवास करतात. आणि बघा तुम्ही उपवास कसेही करा, पण लक्षात ठेवा या 9 दिवसांच्या उपवासामध्ये अगदी तिखट खारट असे पदार्थ खाऊ नका. तुम्ही फळं खा, दूध तुम्ही घेऊ शकता, ड्रायफ्रुट्स तुम्ही खाऊ शकता, राजगिरा वगैरे खजूर ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो अति तिखट वगैरे खाऊ नये. याशिवाय बघा या दिवसांमध्ये, या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये भेंडीची भाजी कोणी खातं, त्यानंतर भोपळाचं डांगर आपण ज्याला म्हणतो, डांगराची भाजी या 9 दिवसांच्या उपवासामध्ये चालते, तर हे सुद्धा काही खाता, पण ते सुद्धा तुम्हाला अगदी कमी तिखट वगैरे, अगदी झणझणीत वगैरे असं खाऊ नका. कारण जेवढा आपण तिखट वगैरे असे पदार्थ जास्त खातो तेवढं आपलं मन जे आहे ते तेवढं तापट बनतं. म्हणून या 9 दिवसांमध्ये आपल्याला अगदी शांत ठेवायचं आहे. सर्वसाधारण वागणं जे आहे ते आपलं असलं पाहिजे. तर तुम्ही जे पदार्थ मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही खाऊन उपवास करू शकता. कधी कधी कोणी उठता बसता उपवास करतं. आता उठता बसता उपवास बघा कसा असतो, घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला दुपारी जेवण करताना तो सोडायचा असतो. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी पूर्ण दिवसभर उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला आपण दुपारी जेवण करताना सोडायचा असतो. आणि नंतर मग शेवटच्या दिवशी कोणी अष्टमीला उपवास धरतं म्हणजे 8व्या दिवशी, आणि नवमीला किंवा दसऱ्याला डायरेक्ट सोडतं. कोणी नवमीच्या दिवशी धरतं आणि दसऱ्याला सोडतं. म्हणजे तुम्ही एक तर अष्टमीला धरून दसऱ्याला सोडा किंवा नवमीला उपवास धरून तो तुम्ही दसऱ्याच्या दिवशी दुपारी आपण जेव्हा नैवेद्याचं जेवण करतो तर त्यावेळेस तुम्ही सोडू शकता. तर असे हे दोन प्रकार आहे, एक तर पूर्ण संपूर्ण 9 दिवस किंवा एक तर उठता बसता म्हणजे पहिल्या माळेला धरून दुसऱ्या माळेला सोडायचा आणि शेवटी 8व्या किंवा 9व्या माळेला धरून 10व्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सोडायचा. तर असं तुम्ही करू शकता. आता यात पण बघा बीपीचे त्रास असतात, कोणाला शुगर असतं, प्रेग्नेंट वुमन्स असतात. तर मी सगळ्यात पहिले सगळ्यांना विनंती करून सांगेन, अगदी देवाच्या आहारी जाऊन नाही नाही मला उपवास करायचेच आहे त्याच्याशिवाय मला व्रताचं फळच मिळणार नाही असं नाहीये. तुमच्या मनातला भाव हा खूप महत्वाचा आहे. तुम्ही सेवा करा, तुमच्या शरीराला उपवास झेपत नसेल प्रेग्नेंट वुमन्सने तर प्लीज करू नका. कारण बघा उपवासाचे फक्त पदार्थ खाऊन पण कधी कधी ॲसिडिटी होते. आपण दोन जीवांचे असतो, तर त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. तर तुम्ही तुमच्या शरीराला झेपत असेल तरच उपवास करा, ते पण अगदी निर्जळी वगैरे करू नका. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तिखट आणि अगदी खारट पदार्थ सोडून बाकी उपवासाचे फळ वगैरे दूध खाऊन या तुम्ही करू शकतात. पण आपल्या शरीराचं तुम्ही शरीरानुसार बघा की तुमच्या शरीराला ते झेपत असेल तर तुम्ही 9 दिवसाचे करा, नाही तर उठता बसता तुम्ही केलं तर अतिउत्तम, ते सुद्धा तुम्हाला चालेल. आणि बघा अनेक वेळा कधी कधी काय होतं, आपल्याकडून काही गोष्टींचं सेवन केलं जातं ज्यामुळे उपवास तुटतो, तर त्याची आपल्याला जाणीव सुद्धा होत नाही की आपला उपवास तुटलेला आहे. पण नवरात्रीचे बघा मी तुम्हाला सांगितलं की व्यवस्थित सगळी माहिती घेऊनच तुम्ही ते उपवास करा, नाहीतर मग आपल्या उपवास करण्याचा काही अर्थ होणार नाही. फार तिखट वगैरे खारट तुम्ही खाऊ नका. कधी कधी बघा अशी पण वेळ येते की उपवास काहीतरी असं वेळ येते की उपवास आपल्याला सोडावाच लागतो. म्हणजे आता बघा कोणाला काहीतरी शरीराचा काही अडचणी आल्या तर ऍडमिट व्हावं लागतं वगैरे. देवकर अशी वेळ कोणावर यायला नको, पण मी सांगते आपण माणूस आहे, आपल्या जीवनात अशा गोष्टी घडतात. तर अशी कधी वेळ आली की उपवास तुम्ही 9 दिवसाचे धरले आणि अगदी तुम्हाला सोडावाच लागला, तर देवासमोर बसून प्रार्थना करा की अशा अशा गोष्टीमुळे मला सोडावा लागतोय. आणि देव आपले देव हे आपल्यासाठीच असतात, तर त्यामुळे फक्त तुम्ही मनोभावे मग सेवा करा. मनापासून केलेली सेवा ही देवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कुठल्याही अडचणीमुळे उपवास सोडावा लागला तरी सुद्धा काळजी करू नका. तुम्ही देवाला नमस्कार करून नाक घासून माफी मागून तुम्ही उपवास सोडा तरी सुद्धा चालेल. कळालं? आता पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मासिक धर्म.
मासिक धर्म आपल्या हातात नसतो, ते नॅचरल आहे, ते आपण थांबवू पण शकत नाही आणि त्यासाठी काही ऑप्शन नाही, ते थांबवणं बळजबरी ते पण चुकीचं आहे. म्हणून मासिक धर्म जर समजा पहिल्या वेळेसच तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशीच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घटस्थापना कोणाकडून तरी करून घ्या. घरातले पुरुष मंडळीने केलं तरी सुद्धा चालेल, घरामध्ये मुलगा मुलगी कोणीही असेल तरी सुद्धा चालेल. बऱ्याचदा प्रश्न येतो की ताई मी विधवा आहे, मी घटस्थापना माझ्या हाताने केली तर चालेल का? तर हो, का नाही चालणार, देवीची ती सेवा असते. तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातल्या इतरांकडून किंवा ते पण घरातले पण नाही तर शेजारी पाजारी इतरांकडून कोणी तुमच्या त्यांच्याकडून तुम्ही घटस्थापना करून घेतली तरी पण चालेल. मग तुमचा मासिक धर्म 4 ते 5 दिवसांनी झाल्यानंतर दुसऱ्या माळेला संपेल किंवा तिसऱ्या माळेला संपेल. स्वच्छ व्यवस्थित डोक्यावरून केसांवरून न्हावून तुम्ही अंघोळ करा, पूजेच्या ठिकाणी घरात गोमूत्र शिंपडा आणि मग तुम्ही कंटिन्यू पुढे सेवा करा. यातच अजून दुसरी गोष्ट, ताई घटस्थापना केली दुसऱ्या माळेला, तिसऱ्या माळेला किंवा इतर मध्ये कधी कुठे मासिक धर्म आला तर तुम्हाला काय करायचंय, तेवढे दिवस घरातल्या इतरांना तुम्ही देवीच्या ज्या आपण ज्या त्या माळेला जे ते फुलांचे अर्पण करत असतो, माळ त्या नैवेद्य अर्पण करत असतो, हे घरातल्या इतरांनी करा किंवा शेजारी पाजारी कोणाकडून करून घेतलं तरी पण चालेल. आणि परत शेवटच्या दिवशी तुम्ही स्वच्छ केसांवरून आंघोळ करून गोमूत्र शिंपडा आणि परत सेवेला तुम्ही लागू शकतात, कंटिन्यू करू शकतात. असं अगदी सोपं आहे. कारण बघा देवी आई ही पण एक स्त्रीच आहे आणि ह्या गोष्टी आपण थांबवू शकत नाही. आता सुतक, सुतकात बघा, सुतक जर तुम्ही घटस्थापनेच्या आधीच सुतक लागलं तर तुम्हाला अर्थात तुम्हाला घटस्थापनाच करता येणार नाही, त्या हा वर्ष तुमचं मग जाईल, ठीक आहे. पण समजा घटस्थापना झाल्यानंतर कोणी वारलं आपल्या कुळातलं आणि मग सुतक लागलं तर शेजारच्या पाजारच्यांकडून तुम्हाला परत देवाची सेवा करायची किंवा एखाद्या ब्राह्मणाकडून रोज गुरुजींकडून तुम्ही ते करून घ्या. आणि घटस्थापना, कारण बघा सुतक जे आहे ते जवळपास कमीत कमी 13 दिवस तरी पाळलं जातं, प्रत्येकाच्या प्रथा थोड्याफार वेगळ्या असतात. जेवढे दिवस तुमच्याकडे सुतक पाळतात तेवढे दिवस तुम्हाला पूर्ण पाळायचं आहे. घटस्थापना केली गेली असेल तर पूजेचं विसर्जन वगैरे इतर सगळ्या गोष्टी तुम्हाला शेजारच्यांकडून किंवा गुरुजींकडून ब्राह्मणांकडून करून घ्यायचे आहे. आणि देवाला फक्त तुम्ही रोज सेवा तुम्ही करू शकतात, म्हणजे पुस्तकांना वगैरे हात न लावता तुम्ही मोबाईलमध्ये मंत्र स्तोत्र जे काही आहे सगळं तुम्ही ऐकू शकतात, त्याला असे काही नियम नाहीये. तर बघा हे अतिशय महत्वाचं आहे, त्यामुळे अगदी घट विसर्जन करण्याची घाई करू नका. सगळं व्यवस्थित होतं, सगळे मदत करतात अशा वेळेला, कारण या गोष्टी नॅचरल असतात, हे आपण स्वतःहून करून घेत नाही. कळालं? आता बघा 9 दिवसामध्ये तुम्ही जर अतिशय पूर्ण व्रत करताय, उपवास करताय तर शक्यतो 9 दिवसामध्ये दुपारी झोपू नका. माणसं आपले बघा वर्किंग असतात, त्यांचा तर जास्त प्रश्न येत नाही, पण स्त्रियांना कधी कधी सवय असते, त्या दुपारी झोपतात वगैरे. तुम्ही प्रेग्नेंट वगैरे आहात, आजार आहे, त्या गोष्टीत त्यांना सगळ्यांना या गोष्टींसाठी हे नियम पाळायचे नसतात. पण आपण व्यवस्थित आहे, पण आहे रोजची सवय म्हणून दुपारी अगदी 2-2 3-3 तास प्लीज झोपू नका, त्यामुळे वाईट परिणाम होतात. यानंतर बघा तुम्ही घट बसवले किंवा अखंड दिवा या 9 दिवसांमध्ये घरामध्ये लावलेला आहे आणि कुठे बाहेर जायचं आहे तर अगदी 2 दिवस तुम्ही घराला लॉक लावून जाऊ नका. घरामध्ये रात्री तरी कोणी असलं पाहिजे. म्हणजे बघा आता घरामध्ये आपण सगळे जर नोकरी करणारे, मुलं शाळेत जातात, त्यावेळेस ठीक आहे आपण दिवसभर लॉक लावलं, सकाळी आपण पूजा अर्चा करून गेलो, दिवसभर लॉक लावलं, संध्याकाळी आपण घर उघडणारच आहे, परत मग आपण सेवा करणार आहे, घटाची पूजा वगैरे मंत्रस्तोत्र सगळं करणार आहे, दिवा अगरबत्ती लावणार आहे, ती गोष्ट वेगळी. पण तुम्ही कुठेतरी चालले आहात आणि घट दिवा वगैरे घरी आहे आणि तुम्ही लॉक लावून तुम्ही एक रात्रभर चाललेले आहे, असं प्लीज करू नका. आपल्या घरी देवी आईचं पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे, पाहुणे आल्यावर आपण जातो का, त्यांना सांगतो का बसा तुम्ही, आम्ही आलो जरा बाहेर जाऊन, असं आपण करत नाही. म्हणून घट आणि अखंड दिवा एकटं सोडून रात्रभर कुठे जाऊ नका. दिवसभर तुम्ही जाणार असाल तर दिवा वगैरे व्यवस्थित काजळी आली नाही ना वगैरे ते व्यवस्थित बघून तुम्ही जा, संध्याकाळी या तुम्ही परत. हे अतिशय महत्वाचं आहे, हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. यानंतर या 9 दिवसांमध्ये बघा मांसाहार मद्यपान करू नये, घरातही नाही आणि बाहेर सुद्धा नाही. पुरुषांनी सुद्धा हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. घरातली स्त्री मनोभावे एवढी देवीची सेवा करते आणि आपण आपल्या मनासारखं वागायचं हे कुठेतरी चुकीचं आहे. ती स्त्री या घरासाठीच करत असते, घर पण तुमचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी या नियमांचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे या 9 दिवसांमध्ये. ताई मी बाळासाठी ट्राय करते, ट्रीटमेंट घेते, काही सेवा करते, मग तरी पण ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर हो, या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं, कारण सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आईचा सगळीकडे वास असतो. हे दिवस प्रभावी आहे, त्यामुळे आपलं मन विचलित होईल अशा काही गोष्टी आपल्याला करणं टाळायचं आहे. 9 दिवसांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये कटकटी, भांडणं, वादावाद, चिडचिडपणा, फेकाफेकी होणार नाही याची काळजी घ्या. खरं तर हे नेहमीच व्हायला नको, पण या 9 दिवसांमध्ये, काही प्रभावी दिवसांमध्ये, गणपतीचे 10 दिवस, नवरात्रीचे 9 दिवस ही काळजी घ्या. बघा एका हाताने टाळी वाजत नाही, पण या गोष्टी एकमेकांवर डिपेंड असतात. सगळ्यांनी मिळून काळजी घ्यायची आहे. घर सगळ्यांचं आहे, घरातल्या सगळ्यांची प्रगती व्हायला पाहिजे, त्यामुळे घरामध्ये अशा गोष्टी वाईट शिवीगाळ वगैरे होणार नाही याची काळजी घ्या. मोठ्यांचा कोणाचा अपमान होणार नाही, कोणाला अपशब्द काही बोलले जाणार नाही, हे तुम्ही काळजी घ्या. जे व्रत करताय, उपवास करताय, त्यांनी तर स्वतःच्या मनावर खूप संयम ठेवायचा आहे, कारण आपण स्वतः व्रत करतोय ना, मग आपण ही काळजी घेतलीच पाहिजे. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणाला पैसे उसने देऊ नका. ताई मग मदत नाही करायची का कोणी मागितलं तर? बघा मदत आपण करायची आहे, पण समजा तुम्हाला कोणाला तरी पैसे देण्याची वेळच आली तर कमीत कमी संध्याकाळच्या वेळेत तरी कोणाला पैसे देऊ नका. आपण बघा म्हणतो संध्याकाळी माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते, दिवा अगरबत्ती लावतो, घर आपण अगदी प्रकाश अंधार वगैरे ठेवत नाही. का करतो आपण? याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे. म्हणून समजा कोणाला अगदी कोणी कोणी चालू चालू मागते, दे रे मला 5000, दे रे मला 1000, तर बघा तुम्ही वेळ बघा, त्या माणसावर खरंच तशी वेळ असेल तर तुम्ही मदत करा, पण ती पण सकाळच्या वेळेत करा. शक्यतो कोणाला या 9 दिवसामध्ये पैसे देणं तुम्ही टाळा, कारण आपली ती लक्ष्मी असते आणि त्या लक्ष्मीला आपण अशा प्रभावी दिवसांमध्ये कोणाला देऊ नये. नीट विचार करा तुम्ही, मला काय सांगायचं. मी म्हणत नाही कोणी तुम्ही आला का अगदी त्याला हुडकवून लावा, नाही असं नाहीये, पण आपली पण आपण काहीतरी आपल्या गोष्टींची काळजी घेऊनच कोणाला तरी मदत केली पाहिजे. कळालं? यानंतर या 9 दिवसांमध्ये दारामध्ये कोणीही आलं, कुत्रा, मांजर, गाय काहीही आलं तरी त्याला काहीतरी यथाशक्तीने द्या. कोणी काही मागायला आलं त्याला पाणी द्या, कपभर चहा द्या, काहीतरी खायला द्या, 1 रुपया 5 रुपया काय तुमच्या यथाशक्तीने शक्य असेल ते द्या. असंच त्याला हटकावून लावू नका. हे अतिशय महत्वाचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहे. यानंतर सवाष्ण स्त्री कोणी तुमच्या घरी आली, कुमारिका आली तर त्यांना काहीतरी चहा, दूध, फळ, निदान हातात साखर तरी द्या, असंच जाऊ देऊ नका. कारण देवीचे हे दिवस आहे, सवाष्ण महिला आणि कुमारिका हे देवीचं एक रूप मानलं जातं, तर त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. यानंतर बघा आपण बघितलं असेल नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये बरेच लोक चपला घालत नाही, 9 दिवस ते अनवाणी फिरतात. पण आजकाल खूप कमी लोक असे दिसतात, पण पाळतात, असे नियम पाळणारे सुद्धा अजून आहेत. पण तुम्ही ठीक आहे, तुम्हाला हा नियम पाळणं शक्य असेल तर पाळा, पण नाही पाळत आहे, मला माहिती 99% हे आपण पाळत नाही, मी सुद्धा स्वतः पाळत नाही, पण कमीत कमी महिलांनो, दादांनो घरात चपला घालू नका. आपल्याला सवय असते किंवा ॲक्युप्रेशरच्या चप्पल वगैरे आपण घरामध्ये घालत असतो, कारण काही कोणाला त्रास असतात किंवा काहींना सवय असते, त्यांना चपलांशिवाय होत नाही. हे 9 दिवस विनंती करून घरामध्ये चपला घालून, शूज घालून फिरू नका. अतिशय वाईट गोष्ट आहे. बघा परत सांगेल, हे दिवस खूप महत्वाचे आहे, अशा चुका आपल्या हातून होऊ नका देऊ. या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळे कपडे घालायचे नाही, काळी साडी वगैरे घालायची नाही. पुरुषांनी सुद्धा या गोष्टीची काळजी घ्यायची. त्यानंतर चामड्याच्या वस्तू वापरू नका. लेदरची चप्पल, वॉलेट, लेदरचं पर्स, बेल्ट वगैरे सेवा करताना तर नाहीच नाही, कारण बघा लेदर हे जनावरांच्या कातडीपासून बनवलेलं असतं, तर त्यामुळे चामड्याच्या वस्तू घालून कोणतीही सेवा वगैरे करू नये आणि शक्यतो हे घालूच नये. सेवा करताना पण बघा महिलांनी शक्यतो साडी घालायची आहे. या 9 दिवसांमध्ये जमेल तेवढे तुम्ही जीन्स टॉप घालण्यापेक्षा तुम्ही भले तुम्ही लेगिन कुर्ता घाला, पंजाबी ड्रेस घाला, साडी घाला, साडी तर अतिउत्तम. कुंकू, बांगड्या, सवाष्णाचे जे अलंकार आहे ते आपण घातलं पाहिजे. बघा नवरात्रीच्या दिवसामध्ये एखादी स्त्री आपल्याला अगदीच साज शृंगार करून दिसली, आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटतं. म्हणून हे छोटे छोटे नियम पाळा. मी म्हणत नाही तुम्ही जीन्स टॉप घातल्यावर देवी तुमच्यावर प्रसन्न होणार नाही, पण काही संस्कार आहे, काही रूढी आहे, परंपरा आहे, त्याचं आपल्याला पालन करणं खूप गरजेचं आहे. यानंतर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला समजा, मला मागच्या वर्षी बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की ताई 9 दिवस आम्हाला आमच्या देवीच्या मूळ स्थळी जायचं आहे तर जाऊ शकतो का? घरात जर घट बसले असतील, अखंड दिवा असेल तर कुलूप लावून जाऊ नका. कोणीतरी घरी थांबणार असेल याची तुम्ही काळजी घ्या, कारण बघा आपल्या घरात देवी आईचा वास आहे, पाहुणे आलेले आहेत, घट बसवलेले आहे, तर त्यामुळे तुम्ही असं एकटं सोडून जाऊ नका. मग भले तुम्ही एक जण घरात कोणाला तरी ठेवा आणि मग तुम्ही जा. एका दिवसात जाऊन येणं शक्य असेल तर अतिउत्तम, पण समजा ते देवीचं स्थळ लांब आहे, रात्री मुक्काम करावा लागणार असेल तर घरात एकाला कोणाला तरी ठेवा. किंवा तुम्ही, मी तर म्हणते आपण या 9 दिवसांमध्ये घरीच सेवा करायची असेल तेव्हा तुम्ही करा, मग भले तुम्ही नंतर तुम्ही जाऊ शकतात, नंतर एखाद्या पौर्णिमेला वगैरे तुम्ही जाऊ शकतात. यानंतर अजून एक प्रश्न आहे की मुलगी डिलिव्हरी झाली असेल, ती घरी आली असेल तर मग काय करायचं? बघा, आपली मुलगी जेव्हा लग्न होऊन जाते तर तिचं कुळ वेगळं असतं, तर त्यामुळे हां तिला विटाळ असतो, मान्य आहे. मग तुम्ही जिथे घट वगैरे बसवायचे तुम्ही ते बसवू शकतात, पण त्या मुलीचा रूम वगैरे वेगळं असलं पाहिजे. किंवा समजा ताई आमचं एक रूमचंच घर आहे, छोटं घर आहे, मग कमीत कमी त्या घटापासून त्या मुलीचा बेड पलंग जो आहे तो वेगळा थोडासा लांब असेल याची तुम्ही काळजी घ्या. आपल्याला बघा करायचं असेल ना भरपूर त्याला पर्याय सुचतात, उगाचच मग नसेल करायचं तर मग आपण कारणं शोधत असतो. म्हणून असं काही नाही की मुलीचं कुळ वेगळं असतं. तुमच्या कुळामध्ये कोणाची डिलिव्हरी झाली असेल तर आपल्याला विटाळ लागतो, मग तुम्हाला घटस्थापना वगैरे या गोष्टी घरी करता येत नाही. बरेचसे लोक मग मंदिरांमध्ये जाऊन घट बसवत असतात. बघा, प्रत्येकाच्या प्रथा थोड्याफार वेगळ्या असतात. गावाची वेश ओलांडली, राज्य बदलले, गाव बदललं, शहर बदललं की वेगवेगळ्या प्रथा असतात. अगदी शेजारी शेजारी घरांमध्ये सुद्धा थोडेफार वेगवेगळ्या प्रथा असतात. तर यातले जमतील तेवढे, शक्य असतील तेवढे नियम पाळा, म्हणजे तुम्हाला कसं या 9 दिवसाचं संपूर्ण पुण्यफळ कमवून घेता येईल. बघा, अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, संपूर्ण तुम्ही बघितला असेल. या 9 दिवसांमध्ये फक्त आपल्याला आपल्या देवी आईची सेवा करायची आहे, भरभरून पुण्य कमवून घ्यायचं आहे, कारण प्रत्येकजण आपल्या सुखासाठी झटत असतो. आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर बघा, व्हिडिओ थोडा लेंदी झालाय, पण सगळं सांगणं अतिशय महत्त्वाचं होतं.